नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी पाटील aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. गर्भप्रार्थना करण्याआधी एक निवांत स्थळ निवडा. तुमचे दोन्ही हात बाळावर ठेवा आणि शांत मनाने हा व्हिडिओ ऐका. ही प्रार्थना दररोज सकाळी आनंद आणि शांत मनाने देवाप्रती कृतज्ञतेच्या भावनेने केली पाहिजे. चला तर मग प्रार्थनेला सुरुवात करूया. हे परमेश्वरा, गर्भधारणा ही जीवनाची अनमोल देणगी आहे आणि मी ती दररोज अनुभवते आहे. माझे पती आणि मी याबद्दल तुझे खूप खूप आभारी आहोत. आम्हाला आईवडील होण्यास तू योग्य मानले याबद्दल तुझे खूप खूप आभार. देवा, आम्हाला हे जीवन दिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या पोटातील बाळाशी मला जोडल्याबद्दल धन्यवाद. माझ्या आयुष्यात हा क्षण आणल्याबद्दल धन्यवाद. माझ्या बाळाच्या प्रत्येक हृदयाचा ठोका आणि प्रत्येक श्वासासाठी धन्यवाद. आम्हाला जीवनात एक उद्दिष्ट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या संपूर्ण कुटुंबाला हा आनंद दिल्याबद्दल धन्यवाद. हे देवा, तू माझ्या पोटातील बाळाचे रक्षण कर, पालन पोषण कर. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला माझे गरोदरपणाचे दिवस फक्त तुझ्या विचारात जगायचे आहे. मला रात्रंदिवस तुझी स्तुती करायची आहे. मला माहिती आहे की माझ्या बाळामध्ये दैवी गुण विकसित करणे सोपे नाही. यासाठी तू मला जी प्रेरणा दिली आहेस त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. माझ्या बाळामध्ये चांगले गुण विकसित व्हावे यासाठी मी सर्वतोपरीने प्रयत्न करीत आहे. हे देवा, हे बाळ समाजासाठी एक आदर्श म्हणून सिद्ध व्हावे. मी त्याला उत्तम संस्कार देण्याचे प्रयत्न करीत आहे. मी त्याच्या शुभ मुहूर्तानुसार विशेष मंत्र जप करीत आहे. मी माझ्या जेवणाचीही पूर्ण काळजी घेते आहे. मी रोज प्राणायाम करते आहे आणि गर्भसंस्कारात सांगितलेले सर्व उपक्रम करत आहे. मी स्वतःला शांत ठेवते आहे. हे परमेश्वरा, मला ही वस्तुस्थिती चांगली माहिती आहे की तू सर्व प्रकारची परिस्थिती बदलण्यास सक्षम आहेस. त्यामुळेच आता कोणतीही चिंता किंवा त्रास मला होत नाही. मी खूप समाधानी आणि आनंदी आहे.
या चांगल्या प्रयत्नातून मी एक उत्कृष्ट बाळाला जन्म देऊ शकेल असा मला आशीर्वाद द्या. परमेश्वरा, तुझी कृपा माझ्यावर, माझ्या बाळावर आणि माझ्या संपूर्ण कुटुंबावर अशीच राहो अशी मी तुला प्रार्थना करते. अशाच नवीन गर्भसंवादासाठी या चॅनलला सबस्क्राईब.